नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज उशीर झाला जरा उठायला. रात्री काम होतं ते शूट करणं झालं नाही, पण आज उशीर झाला आहे लवकर. मुलांना लवकर जायचं शाळेत, आजच्या दिवस शाळा आहे. चला तर मग स्वयंपाक करून घेते मी. इथं भांडे घासून आणले आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. चला तर मग करूया. इथं मुलांना करायची शेंगदाण्याची पोळी. इथं शेंगदाणे भाजून घेतलेत, इथं गूळ खिसून घेतला आपला, बारीक करून घेतला. तर स्वयंपाक ती झाला आज आप माझा. तर वर्षा आणि आत्या लवकर गेलते तिकडं, गहू कापायला सुरुवात केली आजपासून. चला तर मग गहू कापूया. ही सुतळी घेतली भेळेचे भेळं बांधायला. चला तर मग गहू कापायला सुरुवात करूया. आणि भेळं बांधायचे तर कापून घ्यायचं आहे. मिशनीने केला असतं पण लई घाण येते, त्याच्यामध्ये मिशनीन नाही केला. हे बघा कसं कापलं, आत्यांची एक पात लागली आहे. गहू कापलाय, आत्याची एक पात लागली. वर्षपाच चालू आहे वर्षाची पण. तर तीन पाती होत आले आपल्या. आणि इकडं मी नात्याने कापले आणि वर्षाने इथं पेंड्या बांधल्या त्या भेळ्याचे भेळं. मोठं मोठं भेळं कापलं म्हणजे बांधलं म्हणजे ही होतं आहे. चला तर मग ऊन पडलं आहे चांगलं कडक. आता मका उघडायची. मकावर कागद झाकला होता रात्री, कुत्री ती नसते त्याच्यामुळं. आता कागद उघडून घेतो आम्ही तेवढं. हाड हाड हाड. चला तर मग उघडून घेऊ. मका पसरतोय आता एवढी. चला तर मग मका पसरून घेऊ. तीन सारं झाले ते गहू कापून. आणि इकडं वर्षांनी दोन साऱ्याच्या पेंड्या बांधत आणल्या त्या. आता मी पण पेंड्या बांधू लागते तिला. चला तर मग पेंड्या बांधून घेऊ. सुतळी कुठं आहे का? पाणी आहे तांब्यात. चला, तीन सारेच्या पेंड्या बांधून झाल्या त्या. एक, दोन आणि तीन ह्याच त्या कडेला. आता 12 वाजे, ऊन झालं भरपूर. घरी जायचं आता. चला घरी जाऊ, वेळ घेऊ इथला. घरी पण भरपूर काम आहे अजून.
तरी पण भरपूर काम आहे अजून आपल्याला. कपडे आहेत, भांडे आहेत. सकाळी नुसता काही डबा केलेला होता, मुलांचा डबा आणि ह्यांचा डबा, कारण का ह्यांना पण मुरगासला जायचं असतं ना, त्याच्यामुळं. चला तर मग जाऊया आता, घरची कामं करू. घरची कामं करूस तर ऊन उतरते, ऊन उतरलं की मग परत अजून गहू कापायला येऊ. चला तर मग जाऊया आता घरी. का रा?
मामाच्या गावाला जायचंय तुला.
बस गेली पोरांची. कोणाचा?
केक खाल्ला.
कोणाचा?
सायनाथचा.
साईनाथचा? बसमधल्या? होय.
ते चष्मावाल्याचा.
होय. आणि तुम्हाला काय दिलं रे ड्रायव्हर मामाने आज?
काय माहित.
तुम्हाला खायला नाही दिलं ड्रायव्हर मामाने आज?
दिलं की.
काय दिलं?
बांबू खाल्ला.
अजून?
अजून काय नाही. तुम्हाला
लिंबू रस दिलं का? लिंबूचा रस?
हा, हा, तसलं काय तर.
काय?
ते असतं बघ.
होय. आदू, काय दिलं रे तुला? हॉल तिकीट बघू.
हॉल तिकीट नाही र, हँड रायटिंग कॉम्पिटिशन मध्ये थर्ड नंबर आलाय.
होय आदो.
ही गिफ्ट भेटले का तुला? Drawing book.
बघू आदू.
हात पाय धु, हात पाय धु पोरांनो.
आदूचा हँडरायटिंगमध्ये तिसरा क्रमांक आलाय. हो का?
मामा यायला लागले की नाही?
बाल्याला.
बाल्या पण जायचं, जायचंय का? जायचंय मामाच्या गावाला?
सांगा सगळे.
कोण?
जायचं ना मामाच्या गावाला?
बाल्या, ए बाल्या, कुठं चाललं तू? हा, कपडे का काढतोय रा? बाल्या, सांग की. मामाच्यात राहणार का तू तिथं? आम्हाला करमतंय का मग इथं?
2 दिवस.
2 दिवस फक्त? फक्त 2 दिवस का र? कपडे भरायला लागला का तू?
काढून तुझा एक शेप.
हा.
आया. ते जवळ बाकी.
काय?
तसले ते जरा ते बोलली तू.
हा?
ते खाली ठेवत असताना तू मोडून टाकली तू.
मोडू दे. घाल शर्ट.
इकडे बघा, आदूचा मेकअप चालू आहे आमच्या. कुठं जायचं आदू?
मामाच्या गावाला.
बघा, मामाच्या गावाला सुट्टी लागली का तुला? होय. किती दिवस येणार नाही आता? होय रा आदो, इकडं बघ की, किती दिवस येणार नाही आता? बाल्याचा मामा आलाय. बाल्याला नाही, बाल्याला नाही न्यायचं ना? बाल्या चालला का तुझं?
तर चालले ते आता पोरं गावाला मामाच्या. 15 दिवस सुट्टी आहे त्यामुळं.
बाल्या बाल्या, बाय कर की. लवकर या. काय करमते का आम्हाला आता? कधी यायचंय तू? उद्या संध्याकाळी. बाय बाय कर.
Bye bye.
जावा.
Bye bye.
तर गेले ते पोरं आता.
आदू आणि बाल्या आताच गेली ती. आम्ही आलोय रानात आता. आतीची एक दुसरी एक पात लागली आहे आणि माझी पण लागली आहे. चला तर मग आता पेंड्या बांधून घेऊ. दिसच तर आपल्याला हे करायचं आहे, गहू कापायचं आहे. चला तर मग कापून आता घेतलं, आता पेंडी बांधते मी. आता इकडं दिवस मावळा लागलाय हळूहळू. पक्ष्यांचा किलबिलाट चालू झालाय. घरी चालली आता पाकर. पण आपण काय लवकर घरी जायचं नाही आता, दिसच तर कापायचं आहे. इकडं ह्या दोघी कापते ते, आत्या आणि वर्षा, आणि मी मागं पेंड्या बांधते. आज काय व्हायचं नाही का नाही आत्या? आज काय?
सकाळी पार एक पात लावली 10ला आणि पुन्हा 6 वाजता नाही बाहेर निघल्यावर कसं व्हायचं?
हां, मग तसं व्हायचं नाही.
हा, मग तसं महिनाभर लागेल परत.
चला तर मग.
उठा लवकर उद्याच्या दिवस. काय गहू कापायचा आणि तुम्ही सकाळी म्हणायचं काय माहित नाही आम्हाला म्हणून उशिरा उठला.
आता निमा जा होईना आज आणि उद्याच्याला निमा.
सकाळ उठलं की मी म्हणा मला काय आठवत नाही सांगितलेलं.
<laughs>
हा.
मग काय. आता कटाळा आला मला थोडं पेंड्या बांधायचा, म्हणून कापते थोड्या वेळ.
कापा कापा, मी बांधते पेंड्या आता.
हा, थोड्या वेळ तू बांध, थोड्या वेळ मी बांधते.
अंधार पडलाय
हा कोणाचं
तरी पण अजून चालू आहे आमचं काढायचं.
गेलो नाही मावले तिकडं.
ह्यानी पण आले ते. आता काय करायचं?
आता इथं गेला आपाच भरायला मुरगा. इथं मुरगाच भरायला चला. इवळा भरा लागतंय मुरगा, गरम लागतंय लय, नाही पण पोहते.
पोहते आता लय पळण आम्हाला.
आता नाही बोलू, गार वातावरण गार पडते. हा जीवनाचं नाही बरं जुळत.
नाही का?
हा. सगळा झाला मग 28 टन.
कैलास आला काय मग?
कैलास पटकन मुरगास भरायला जाऊ.
हे च्या मी त्याला घरनं आणलाय, च्या पित होता. मी म्हणलं, चल करायला लागतो बाबा, च्या करायला लागतो. चला कोरा का होना बंद करा.
हा, अरे तुझ्या घरनं म्हणलं र. असं आहे काय? बर
आई करते का नाही इथं मोठी आई
बर, बार काय असतंय काय?
चला.
बारकी आहे लाडाची.
चला.
अरे ते ए चला चला चला. आता मुरगाच भर. बघा किती टाइम झाला आपल्याला. आता इथनं मुरगाच भरायचा आहे आपल्याला. मुरगाच भरून घेऊ, मग बाकीचं काय असेल ते बघूया. तडपाना बर, तडपाना भरायचं म्हणते ती. बघा एवढा मुरगास आहे भरायचा आता. उद्याच्याला आहे का नाही मुरगास? कुठं आहे? गवळी वस्ती. उद्या लागणार नाही जायचं मग रजपुताच्या? हां.
अहो बाई, त्यात कोण पण चाललं आम्हाला थोडं पाहिजे इथं.
इथं इकडं दाब काय ग. इथं मुरघासाची पिशवी केली आहे व्यवस्थित
हा नवीन आहे की.
कॅरेट टाकू,
व्यवस्थित.
हा.
कॅरेट टाकू, कॅरेट टाकू बाबा.
हा काय म्हणला?
कस बंद करा.
हा आता कैलासचा मोबाईल लावला इथं टॉर्च.
होय, कॅरेट टाकू.
कसं तुम्हाला योग्य वाटतं तसं टाका की.
अरे भरा हाताने भरते असं. मग ती घेत पण कशाने टाकू? पण त्या वेळेस त्याला नेक्स्ट चरण करायचं मग.
टाका मग खा ना पटापटा.
आणि टाके मोठे असले.
पाट्या नाही.
पाटा नाही त्याला मोठ्या.
जमत पाट्या कर मग पाट्या.
जर्मनची पाटी आहे की मोठी.
खाली आहे का वर आहे?
हाय खाली चालायची.
खाली जाय शेंगा आहे ते पण त्यात.
कमेल मोठी असते.
खपळांग खपळांग.
बाबा.
अर्धी बॅग भरली आज आपली. आता वाजलेत 8.
काय मोबाईल पडाल.
आता किती वाजेपर्यंत भरून होईन रे?
चार.
होय 10. बरं. राधा आणि बापू पण आली ती तोडू लागायला इथं. त्यांना मज्जा वाटते.
चप्पल काढू का?
हा फुगडी खेळते सर.
आम्ही एवढी जण इथं तुडवतोय आणि एकटंच खालनं भरून देते ते.
माझी.